इतकी मस्त मस्त फुलं मला रोज देवासा पूजेसाठी मिळतात. तर टेरेस गार्डनवर जी रोज माझी कामं करण्याची पद्धत आहे किंवा मी जे कष्ट करते थोडेफार माझ्या गार्डन छान दिसण्यासाठी, त्याचंच कदाचित ते फळ असेल. तर आज माझं काम आहे टेरेस गार्डनवर कॅलेंडुलाची जी पहिली फुलं आहेत, पहिली जी रोपं आहेत, ते फुलं येऊन गेली. आता त्याला नवीन रीतीने मला बॉक्स तयार करायचा आहे. जुने सगळा कॅलेंडुला काढून टाकणार आहे आणि त्याच ठिकाणी नवीन बियांची जी लागवड करायची आहे त्यासाठी जागा करायची आहे. तर आता हा कॅलेंडुला फेकून न देता याच बॉक्समध्ये एकीकडं त्याच्यासाठी खड्डा बनवायचा आणि ते जी रोपं आहेत ते मातीच्या खाली झाकून द्यायची, कारण येणाऱ्या दिवसात याच खत याचंच जे खत आहे ते माझ्या नवीन रोपाला मिळणार आहे. मी किचन वेस्ट, गार्डन वेस्ट अशाच प्रकारे उपयोग करून घेत असते की याच्यामुळं मला बाजारातून जास्त आणायची गरज नाही लागत आणि हे जे खत बनतं हे अतिशय उपयुक्त आणि चांगल्या प्रकारे काम करतं, त्यामुळं मी याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेते. आता ही जी रोपं मी त्यात मातीखाली झाकली आहेत, त्याच प्रकारे जे किचन वेस्ट माझ्याकडं आहे ते पण मी आता इकडच्या खड्ड्यात टाकणार आहे. आणि येणाऱ्या दिवसात जर वर मी कुठल्याही बिया किंवा कुठलीही रोपं लावली तर त्या रोपांना याचं जे खत बनणार आहे तेवढंच अगदी बास होणार आहे, एक्स्ट्रा काही घालावं लागणार नाही. आणि दुसरा अजून एक फायदा म्हणजे किचन वेस्ट आणि गार्डन वेस्ट मला टाकून द्यावं किंवा कुठं साठवून ठेवायची वेगळी आवश्यकता नाही, याच ठिकाणी दोन्ही काम होऊन जातं. नाश्त्यासाठी बनवलेला होता मी व्हेज उपमा, जो की दिसायला तर छान होताच, पण सोबतच गरम गरम उपमा, खूप साऱ्या भाज्या मस्त चटपटीत लागतात. आणि डब्यासाठी बनवलं होतं चित्रांना, जे की माझ्या मुलाला पाहिजे होतं. तोंडी लावण्यासाठी मी इथं मोड आलेले मटकी आणि ठेवली होती काकडी. भाजीसाठी सुकी भाजी बनवायची होती म्हणून बनवला होता फ्लावर, जो की आता फ्रेश बटाणे मिळतात त्याच्यासोबत बनवला होता. आणि डब्याला देण्यासाठीही मला सुकी भाजी पाहिजे असती. तोंडाचा स्वाद आणि जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी मस्तपैकी ठेचा बनवला होता.
ठेचा मी जास्तच बनवून ठेवते की जेणेकरून मला कधीही आवडला तर खावासा वाटतो. काळे तीळ माझ्याकडं होते तर म्हटलं थोडेसे तीळ जे शिल्लक राहिलेले आहेत, थोडेसे पांढरे होते आणि जास्त काळे तीळ होते, ते भाजून गूळ मिक्स करून घेतला आणि त्यात थोडंसं आता दूध टाकायचं, म्हणजे लाडू बांधण्यासाठी एक झटपट तयार होतात हे. आणि थोडंसं घालायचं दूध की जेणेकरून लाडू बांधता यावेत, सरळ बांधता यावेत. आणि हे पौष्टिक लाडू आत्ता खाणं तर चांगलंच आहे, कारण संक्रांतला जसे आपण तिळगुळाच्या वड्या वगैरे खातो तसाच हा प्रकार. त्यातलेच तिळगुळ राहिले होतं, तीळ राहिले होते, म्हणून म्हटलं आता लाडूही बनवून टाकावे, म्हणून लाडू बनवले होते. माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि पहिल्यांदा बघत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला लवकर बघण्यासाठी बेल आयकॉनही दाबा की जेणेकरून येणारे माझे जे व्हिडिओ असतात ते तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील. आणि तुमची सोबत आम्हाला असणं, त्याशिवाय आम्ही पुढं जाणं हे शक्य नसतं. त्या.